भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दुष्ट दृष्टी करणी कुटुंबावर, नाही मिळाले समाधान अनेक उपचरावर, शेवटी जीवन धन्य झाले परमात्मा एक मार्गावर. माझे नाव दिपक विनायकराव चंदनखेडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझा जन्म हा एका अतिशय गरीब कुटुंबामध्ये झाला. जेव्हापासून मला समज आली तेव्हापासून नेहमी मी माझ्या कुटुंबामध्ये गरीब परिस्थितीच बघत आलो. या अशाच परिस्थितीमध्ये माझे वडील नेहमी आजारी असायचे. माझी आई आमच्या कुटुंबाला सांभाळायची, मजुरी करून आमच्या तीन भावांचे शिक्षणाबरोबर पूर्ण घरखर्च चालवायची. माझे चौथ्या वर्गापर्यंतचे शिक्षण मांडवगडला माझ्या मामाच्या गावी झाले. माझे लग्न एकतीस मे दोन हजार अकराला झाले. माझ्या लग्नामध्ये हळद लागलेले माझे कपडे चोरीला गेले. कुणीतरी माझ्यावर करणी करण्यासाठी माझे कपडे चोरून नेलेले होते. तेव्हापासूनच आमच्या परिवारात दुःख येण्यास सुरुवात झाली. लग्नानंतर माझी आणि माझ्या पत्नीची प्रकृती बरी राहत नव्हती. नेहमी आमच्या दोघांचेही हात पाय दुखणे, ताप येणे, थकवा वाटणे, रात्री भूतांचे स्वप्न दिसणे असे पाच वर्षे सतत चालू होते आणि महत्त्वाचे म्हणजे माझ्या पत्नीला दिवस जात नव्हते. लग्नानंतर काही दिवसात माझ्या पत्नीला दिवस राहिले, परंतु काही दिवसातच गर्भपात होत होता. असे खूप वेळा झाले. आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो, खूप उपचार केले. मी नागद्वारच्या वाऱ्या करायचो, परंतु काहीही फायदा होत नव्हता. आम्ही अनेक देवी देवतांचे पूजन करून सुद्धा आम्हाला त्यामध्ये काहीही फायदा होत नव्हता. माझ्या पत्नीला पुन्हा दिवस गेले, त्यावेळेस सात महिने गर्भ सुखरूप होता. परंतु चोवीस सप्टेंबर दोन हजार बाराला सात महिन्याच्या गर्भातील मुलाचा जन्म झाला. मुलाचा जन्म झाल्यानंतर तो फक्त पंधरा ते वीस मिनिट राहिला. त्यानंतर तो मुलगा भगवंतात विलीन झाला. मुलाचा जन्म होण्याच्या एका दिवसाआधी जेव्हा आम्ही सोनोग्राफी केली होती तेव्हा आम्हाला त्यामध्ये डॉक्टरांनी सांगितले होते की बाळाला डोके नाही. परंतु आम्हाला त्या दिवसापर्यंत सर्व ठीक वाटले म्हणून आम्ही सेवाग्राम रुग्णालयात गेलो. त्याच दिवशी तो प्रकार घडला. असे वाईट दिवस माझ्या परिवारात होते की काय करावे आणि काय नाही काही कळत नव्हते. नंतर माझी पत्नी तीन महिने आपल्या आईच्या गावी तिच्या माहेरी होती.
तेव्हा तिथे एक सवारी येणाऱ्या माणसाकडे गेलो तेव्हा त्यांनी सांगितले की माझ्या पत्नीची कूस व माझा पैसा बांधला आहे. मग आम्ही तिथे उपचार सुरू केला. नंतर त्यांनी आमच्याकडून पंचवीसशे रुपयांची मागणी केली. परंतु माझी तेवढी आर्थिक परिस्थिती नव्हती, तरी सुद्धा आम्ही त्याला दोन हजार हजार रुपये दिले. तेव्हा आमच्या प्रकृतीमध्ये थोडाफार आम्हाला आराम मिळाला. माझ्या पत्नीला काही दिवसातच पुन्हा दिवस गेले. सुरुवातीला आम्ही शासकीय रुग्णालयात उपचार सुरू केला. सातवा महिना सुरू असताना वर्धा येथे खाजगी दवाखान्यात उपचारासाठी गेलो. तिथे आम्हाला माहिती झाले की पुन्हा तशीच संभावना आहे की आठव्या महिन्यातच डिलिव्हरी होणार. त्या सवारी येणाऱ्या माणसाने सुद्धा तसेच सांगितले होते की आठवा महिना कठीण जाईल. त्याचे कारण असे की आमचे पूर्ण घर वैद्यांनी घेरलेले होते. खरंच घेरलेच होते. माझे लहान लहान भाऊ सुद्धा दारूच्या आहारी गेले होते. आमच्या परिवारात पूर्णपणे शैतान शक्ती शिरली होती. अमावस्या पौर्णिमा आली की आमच्या घरी खूप त्रास व्हायचा. तेव्हा त्या सवारीवाल्या माणसाने सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या घरातील चुलीतील राख दरवाजामध्ये आखून रेषा मारत होतो, तेव्हा थोडा आराम व्हायचा. मग असेच दिवस गेले. चौदा ऑक्टोबर दोन हजार चौदाला मला एक मुलगी झाली आणि आम्ही सर्व आनंदी झालो. मुलगी झाल्यानंतर आम्हाला आनंद तर मिळाला, परंतु बाकीचे त्रास बंद झाले नव्हते. मी नेहमी अनेक देवी देवतांची पूजा करीत होतो. वैद्यवाणी सुद्धा केली, तरी काहीच आराम मिळत नव्हता. नंतर काही दिवसांनी माझ्या पत्नीला पुन्हा दिवस गेले व पुन्हा गर्भपात झाला. आम्ही आता पूर्णपणे त्रासून गेलो होतो. आता आमच्याकडे काहीही उपाय उरलेला नव्हता. आम्हाला या मार्गाची रूपरेषा खूप दिवसांपासून माहिती होती. मार्ग घेतला तर मला जुने देव सोडावे लागेल, यामुळे मी मार्गात येण्यासाठी विचार करीत होतो. परंतु मला एक अनुभव या मार्गात येण्याच्या आधीच आलेला होता. तो म्हणजे असा की माझे दोन लहान भाऊ यांनी मार्ग घेऊन ते सुखी समाधानी झाले होते. त्यांच्या मागे सुद्धा अशाच प्रकारचे दुसरे दुःख होते. त्यांनी मार्गात प्रवेश घेताच ते सुखी समाधानी जीवन जगत होते. मी नेहमी त्यांना मार्गात येण्यासाठी शब्द देत होतो, परंतु बरेच वर्षे निघून गेले. मी, माझे भाऊ मार्गात येण्याआधीच माझी मावशी सुद्धा मार्गातील सेविका होती. तिला सुद्धा मी पाच वर्षाआधी मार्गात येण्यासाठी शब्द दिला होता, परंतु मला त्याचे भान असून सुद्धा मी मार्ग घेत नव्हतो.
कोणते ना कोणते कारण शोधून पळ काढत होतो. परंतु भगवंताला शब्द देऊन जगात कुठेच जागा मिळत नाही हे मला माहीत झाले आणि शेवटी मी एकतीस ऑगस्ट दोन हजार सोळा शनिवारला मी मार्गदर्शक श्री तलमले काकाजी, वर्धा यांच्याकडून शब्द घेऊन दुसऱ्या दिवशी कार्य सुरू केले. तीन दिवसांच्या साध्या कार्यात मला असलेले आणि माझ्या परिवारात असलेले सर्व दुःख दूर झाले. इतक्या वर्षात मला शुगरसुद्धा झाली होती, ती कमी होत नव्हती आणि मला कोणतेच काम मिळत नव्हते. परंतु मला त्या तीन दिवसाच्या कार्यात कंपनीमध्ये काम सुद्धा मिळाले होते. घरातील भूतबाधा होती ती नाहीशी झाली. मला दुसऱ्या संतान प्राप्तीत ज्या अडचणी निर्माण झाल्या होत्या त्या पूर्ण दूर झाल्या. माझ्या पत्नीला मार्ग घेताच काही दिवसात दिवस गेले. मला दुसरी सुद्धा कन्याप्राप्ती झाली. त्यावेळेस सुद्धा डॉक्टर सांगत होते की हिचा गर्भ टिकणार नाही. परंतु आम्ही ही सर्व घटना आमच्या मार्गदर्शक काकाजींना सांगितली. त्यांनी आम्हाला एकवीस दिवसाचे कार्य दिले. भगवंताला योग मागण्यास सांगितला. त्यानंतर सोनोग्राफी केली. अहवालात सर्वे नॉर्मल आहे असे सांगितले. ही माहिती ऐकून आम्ही खूप आनंदी झालो व भगवंताचे धन्यवाद मानले. एकवीस सप्टेंबर दोन हजार सतराला भगवंताच्या कृपेने सुदृढ मुलगी झाली. आता आम्ही सर्व सुखी समाधानी जीवन जगत आहोत. आता माझी मुलगी नऊ महिन्याची आहे व तिला कुठलाच त्रास नाही. माझ्या कुटुंबात सर्व सुख समाधानी आहे. आमचे जीवन निरंतर आनंदमय राहो हीच भगवंताला विनंती. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव दिपक विनायकराव चंदनखेडे. पत्ता मु मांडवगड, पो सेवाग्राम, ता जिल्हा वर्धा. मार्गदर्शक श्री सदानंदजी तलमले, वर्धा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.